मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास कथा भाग नववा. त्रिगुणाच्या मायाने व्याप्त असणे म्हणजे नेमके काय?
एक गोष्ट सांगते.
आम्ही दोघे एका झाडाखाली दगडावर बसलो. आजूबाजूचे ध्यान दोघांनाही नव्हते. मेघा सांगण्यात आणि मी ऐकण्यात तल्लीन झालो होतो.
एक प्रवासी जंगलातून जात होता. त्यावेळी त्याला तीन दरोडेखोरांनी एकदम गाठलं. एकाने त्याचे हात बांधले, दुसऱ्याने त्याला मारलं, त्याच्या जवळचं धन आणि वस्तू लुटल्या आणि तो म्हणाला, याला मारून टाका. पण पहिल्याने त्याला न मारता एका झाडाला बांधून ठेवलं आणि ते तिघे पुढे निघाले. थोडेसं अंतर पुढे गेल्यानंतर त्यांच्यापैकी तिसरा मागे आला. त्याने त्या प्रवाशाची बांधलेल्या अवस्थेतून सुटका करून त्याला सोडून दिलं आणि तो त्याच्या साथीदारांबरोबर परत गेला. तुम्हास असं वाटेल की या दोन लुटारूंबरोबर हा तिसरा सज्जन माणूस कसा आला? याचं उत्तर सोपं आहे. कारण या तिघांची म्हणजेच प्रकृतीमधली त्रिगुणांची जोडी पूर्वापार चालत आलेली आहे. यांच्यातील प्रवाशाला झाडाला बांधणारा दरोडेखोर म्हणजे माणसातील रजोगुण, दुसरा मारणारा व लुटणारा म्हणजेच माणसातील तमोगुण आणि त्या तिघांमधील तिसरा माणूस म्हणजे बांधलेल्या प्रवाशाला मोकळे सोडणारा तो माणसातील सत्वगुण. जंगलातून वाट काढत फिरणारा प्रवासी हा माणसातील जीवात्मा म्हणजेच परमात्म्याचा एक अंश आहे. त्याचा प्रवास चालूच आहे. त्याच्याबरोबर हे प्रकृतीचे त्रिगुणात्मक रूप सत्व, रज आणि तम निरनिराळ्या प्रमाणात सदैव असतंच.
याचा अर्थ असा की त्रिगुणांचे जाळे निघून गेले तर आपल्याला त्या शक्तीचे दर्शन घडेल आणि हेच विज्ञान आहे, बरोबर?
हो, या सर्व गोष्टी अदृश्य स्वरूपात स्थित असतात. त्यामुळे आपल्याला त्या शक्तीचं म्हणा किंवा त्रिगुणांचं म्हणा दर्शन घडणार नाही, पण त्या आहेत याचे पुरावे आपल्याला सापडतील. आपल्याला ते जाणवेल.
तुम्ही म्हणालात परा प्रकृती जीवरूपाने व्याप्त असते आणि परा आणि अपरा प्रकृतीच्या संयोगाने सृष्टीतील सर्व जीव आणि निर्जीव पदार्थाची निर्मिती झाली. पण ज्या वेळेस एकही जीव अस्तित्वात नव्हता त्यावेळेस हा संयोग होणार कसा? मग या सृष्टीमध्ये हे सर्व जीव कसे निर्माण झाले?
तेव्हा परमेश्वर होता की, म्हणून तर म्हणतात प्रत्येक सजीव आणि निर्जीव गोष्टीमध्ये परमेश्वर आहे. गंमत म्हणजे पंचमहाभूत देखील परमेश्वरानेच बनवलेली आहेत. म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, या सृष्टीचं मूळ आणि शेवट मीच आहे.
पण मग हे परमेश्वराने परा आणि अपरा प्रकृती का बनवली? चटकन जीव निर्माण करायचे ना, म्हणजे सर्व प्रकारचे प्राणी बनवायला इतकी मोठी प्रक्रिया कशाला?
असं जर झालं असतं तर पहिला प्राणी नाहीसा झाल्यानंतर तो पूर्ण नष्ट झाला असता. मग दरवेळेस परमेश्वराला तो बनवायला लागला असता. आपण सर्व पंचमहाभूतांनी तयार होतो आणि त्यामध्ये परमेश्वराचा एक छोटासा अंश असतो. जेव्हा तो अंश आपल्या शरीराच्या बाहेर जातो तेव्हा आपण परत पंचमहाभूतात विलीन होतो. मग त्याच पंचमहाभूतांनी एक नवीन शरीर तयार होतं आणि हा अंश त्या शरीरात जातो आणि नवीन जीव निर्माण होतो. हे असं वर्षानुवर्ष चालू आहे. त्यामुळे आपल्याला वाटतं की हे सर्व आपोआप होतं. निर्मात्याने ही प्रक्रिया ऑटोमेटेड म्हणजे स्वयंचलित करून ठेवली आहे.
पण नवीन जीव हा स्त्री बीज आणि पुरुष वीर्यातील शुक्राणू एकत्र होऊन निर्माण होतो असे शास्त्रानुसार सिद्ध झाले आहे. मग यामध्ये पंचमहाभूत कुठून आली?
तो तर ऑटोमेशनचा एक भाग आहे. पहिला जीव परा आणि अपरा प्रकृतीच्या संयोगाने तयार झाला. मग ती प्रक्रिया स्वयंचलित झाली.
मला हे समजले, पण निर्जीव वस्तूतही याच संयोगाने तयार कशा झाल्या? त्यामध्ये जर परमेश्वराचा अंश असेल तर स्वयंचलित होतील. जेव्हा परमेश्वराचा अंश शरीरातून बाहेर पडतो तेव्हा ते शरीर निर्जीव कसे होते? आणि जर निर्जीव गोष्टीमध्ये देखील परमेश्वराचा अंश असेल तर त्या निर्जीव शरीराचे कार्य का थांबते?
आपण एक उदाहरण घेऊ. पाणी निर्जीव आहे, तरीही आपण लॅबमध्ये दोन हायड्रोजनचे अणू आणि एक ऑक्सिजनचा अणू घेऊन पाणी तयार करू शकत नाही का? मातीचा एक कण, वाळूचा एक कण, दगडाचा एक अणू, यातलं काहीही आपण लॅबमध्ये तयार करू शकत नाही. याचाच अर्थ असा की त्या सर्व निर्जीव गोष्टींमध्ये परमेश्वराचा अंश आहे. यालाच शास्त्रीय भाषेत ऊर्जा असं म्हणतात. आपण आपल्या सोयीसाठी सजीव आणि निर्जीव असे दोन भाग केले. परमेश्वराच्या दृष्टीने असं काही नाही. त्याने चराचरातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्याचा अंश ठेवला आहे, ती सजीव असो वा निर्जीव असो. आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. प्रत्येक मिश्रित गोष्ट ही संपते आणि पुन्हा तयार होते. अमिश्र कधीही संपत नाही आणि निर्माणही होत नाही. ते एका रूपातून दुसऱ्या रूपात प्रवर्तित होतं. जेव्हा शरीर संपतं त्यावेळेस त्यातला परमेश्वराचा अंश पूर्ण नाहीसा होत नाही, तो पंचमहाभूतांमध्ये रूपांतरित होतो.
वा, तुम्ही माझ्या डोळ्यावरील सर्व पडदे दूर करून मला स्वच्छ सुंदर सत्य सांगितले. माझ्या बऱ्याचशा शंका दूर केल्यात. आता मला सत्व, रज आणि तम गुण काय असतात आणि त्याचे आवरण कसे दूर करायचे हे सांगा.
मेघा सांगणार तितक्यात तिला फोन येतो. मग आम्हाला कळतं की बराच उशीर झाला आहे. दोघंही भानावर आलो. ती म्हणाली की आपण दुपारी तीन वाजता आमच्या गच्चीवर भेटू, म्हणजे निवांत बोलता येईल. मी विचारले, साहिलला पण घेऊन येऊ का? कारण तिच्या घरी जाऊन गच्चीत जाणे मला बरोबर वाटत नव्हते. साहिलच्या घरी गेलो तर मला परवानगी मिळेल आणि तिने सांगितलेल्या गोष्टी तिच्या मुखातून ऐकायला चांगल्या वाटतात. त्याच गोष्टी मी साहिलला सांगायला गेलो तर त्यातील काही भाग विसरायला होतो. मेघाने चटकन होकार दिला. मी खुश झालो, पण मनात विचार आला, रविवारी दुपारी तीन वाजता म्हणजे आमच्या दोघांच्या वामकुक्षीची वेळ. मला आता उत्सुकता आहे, पण साहिलला कसे समजावणार? मेघा घरी गेल्यावर मी त्याला फोन लावला आणि त्याने स्पष्ट नकार दिला. मी ठरवले, पटापट जेवण करून दोन वाजता त्याच्या घरी धाड मारायची, म्हणजे तो झोपणार नाही. मी आंघोळ करून ध्यान केले. मला आता याची सवय होत होती आणि मन एकाग्र करण्याचा नाद मी सोडून दिला होता. विचार येत होते आणि जात होते. माझा जप चालूच होता. कधी झोपही येत असे. पुन्हा भानावर येऊन जप करत बसे. यातले काय मी मेघाला बोललो नाही. उगाच फटके पडायचे म्हणून गप्प बसलो. पण न जाणो तिला या गोष्टी कशा कळतात. कदाचित ती देखील या सगळ्यातून गेली असावी. असो. आईने नाश्ता आणून दिला. गरम पोह्याच्या सुगंधाने मी जागा झालो आणि ताव मारला. मग मेघाने सांगितलेल्या गोष्टींवर विचार करत बसलो. खरेच असे असेल का? आपण स्वतः परतावून पाहूया. दुपारी मी पटापट जेवत होतो. बाबांनी ते पाहून काय प्लान आहे असे विचारले. मी सर्व सांगितले. आई काकू करत होती मला पाठवायला, पण बाबांनी परवानगी दिली. बाबांचा विचार बदलण्याच्या आत मी जेवून पटापट घराबाहेर पडलो आणि साहिलच्या घरी गेलो. तो जेवत होता. त्याच्या बाबांनी मलाही जेवायचा आग्रह केला. मी काही बोलण्याच्या आधी साहिल म्हणाला, तो जेवूनच आला आहे आणि आम्ही दोघे गच्चीवर जाणार आहोत. मग त्यांनी कारण विचारल्यावर साहिल म्हणतो कसा, तो मला ज्ञानामृत देणार आहे. तेव्हा त्याच्या बाबांनी विचारले, हा नवीन ब्रँड आला आहे का मार्केटमध्ये?
ब्रँड? नाही हो बाबा. तो मला कसं जगायचं ते समजावणार आहे.
मग त्यासाठी भर उन्हात गच्चीवर का जायला पाहिजे? साहिल काही बोलण्याच्या आत मीच बोललो, मी नाही, आमची एक मैत्रीण आहे मेघा नावाची, याच इमारतीत राहते. ती आम्हाला सत्व, तम आणि रजोगुणाबद्दल माहिती देणार आहे.
बाबांनी साहिलच्या आईला विचारले, ही मेघा कोण? मग त्यांनी काहीतरी सांगितले आणि त्याचे बाबा म्हणाले, मग तुम्ही तिघे घरी बसा आरामात, उन्हामध्ये कशाला? मी आणि साहिल काही बोललो नाही. आमचा अबोला त्यांना कळला असावा आणि त्यांच्याकडूनही परवानगी मिळाली. साहिलचे बाबा म्हणजे दिलखुलास माणूस. त्यांना रात्री बारा वाजता जॉगिंग करायला सांगितले तरी ते तयार होतील. आमच्याबरोबर ते गच्चीवर यायला तयार झाले होते. आमच्या सुदैवाने साहिलच्या आईने त्यांना थांबवले. काही दिवसापूर्वी आम्ही गड चढायला गेलो होतो तेव्हा ते सर्वांच्या अगोदर गडावर पोचले. चार तास चढून आम्हा पंचवीशीतल्या तरुणांचे पाय सुन्न झाले होते आणि साहिलचे बाबा दुसरा गड चढायच्या गोष्टी करत होते. त्यांच्यामधील ऊर्जेला तोड नाही. साहिल त्या मानाने थंड प्राणी आहे. पोटात पडले की शांत पडून राहायला त्याला आवडते. संतूरवर काट्या बडवताना तो असा मग्न होतो की त्याचे चेहऱ्यावरचे हावभाव निराळेच होतात आणि खांदेही विशिष्ट प्रकारे उडवतो. त्याला संतूर वाजवताना तल्लीन झालेले बघून आपल्याला मजा येते. साहिल जेवण करून सोफ्यावर बसला. तो कलंडण्याच्या आत मी उठलो आणि त्यालाही उठवले. बाबांसमोर काही त्याला बोलता येत नव्हते, पण तो मला सांगत होता की दहा मिनिटे तरी लोळू दे. मला ते त्याने काही न बोलताच उमजले, म्हणून मी पटकन उठून त्याला घराबाहेर काढले. माझ्यामध्ये आणि साहिलमध्ये असे नेहमी होते. न बोलताच आम्हाला एकमेकांच्या मनातले समजते. मी आज दुपारी जेवून त्याच्या घरी येणार आणि त्याला घेऊन जाणार हे त्याला अगोदरच माहिती होते. गच्चीवर गेल्यावर आम्ही मेघाला फोन लावला आणि ती दोन मिनिटात आली. एका आडोशाल्या सावलीत आम्ही तिघेही बसलो.
तर आपण सकाळी कुठे होतो?
आपण त्रिगुणाबद्दल बोलत होतो. तुम्ही मला त्यांचा प्रभाव मानवी जीवनावर कसा होतो आणि त्याचे आवरण कसे दूर करायचे हे सांगणार होता.
अच्छा. जे ज्ञान माणसाला ईश्वराकडे म्हणजेच एकतेकडे घेऊन जाते ते खरे ज्ञान असं म्हणता येईल. हे ज्ञान मिळवून अनेक ऋषीमुनी आत्मसाक्षात्काराच्या अवस्थेपर्यंत पोहोचले आणि त्यांना जीवनमुक्ती मिळाली. सातव्या अध्यायात भगवानांनी पंचमहाभूत आणि मन, बुद्धी, अहंकार ह्यांना अपरा प्रकृती असं संबोधलं. प्रकृतीला तीन गुणांनी बनलेलं महद्ब्रह्म असंही म्हणतात, कारण याचा अव्यक्त भाग दृश्य विश्वापेक्षा खूप मोठा आहे. परमात्म्याला पुरुष असंही संबोधलं गेलं आहे. प्रकृतीमध्ये पुरुष हा चैतन्य शक्तीचा बीज पेरतो आणि या दोहोपासून सर्व जीवांची उत्पत्ती होते.
सूक्ष्म आणि कारण देह ह्यांच्यामध्ये वासना असल्यामुळे असंख्य प्रकारच्या जीवांची उत्पत्ती होते. यामुळे प्रकृती आणि पुरुष हेच या जीवांचे मातापिता होतात असे या अध्यायाच्या सुरुवातीस भगवान सांगतात.